नमस्कार मंडळी, सध्या साताऱ्यातील वाई भागात अनेक मालिकांचं शूटिंग सुरू आहे. अप्पी आमची कलेक्टर, पारू या झी मराठीवरील मालिकांचंही शूटिंग या ठिकाणी सुरू आहे. याशिवाय अलीकडे प्रेक्षकांच्या भेटीला आलेली लाखात एक आमचा दादा या मालिकेचंही वाईमध्ये शूट सुरू आहे. या मालिकेची नायिका दिशा परदेशी या ठिकाणच्या वातावरणाच्या प्रेमात पडली असून तिने शूटिंगचा अनुभव व्यक्त केला. दिशा परदेशी लाखात एक आमचा दादामध्ये तुळजा ही भूमिका साकारत असून तिची आणि सूर्यादादाची प्रेमकहाणी लवकरच पाहायला मिळेल. वाईमध्ये सुरू असणाऱ्या शूटिंगविषयी ती म्हणाली, आम्ही सातारा वाई भागात शूट करतोय. वाईच्या आधी एक छोटंसं गाव पडतं मयुरेश्वर, तेथे आमचा सेट आहे. आमचा वाडा आहे आणि आम्ही कलाकारही इथेच आसपास राहत आहोत. इथे शूट करण्याची खासियत म्हणजे हे ठिकाण खूप निसर्गरम्य असून नजर जाईल तिथपर्यंत हिरवळच दिसते. त्यामुळे माझा पूर्ण दिवस एकदम सुखकारक जातो. तिने आणखीन एक सुंदर अनुभव सांगितला तो म्हणजे तिने या ठिकाणी खूप मोर पाहिले. ती म्हणते की मी जितके मोर माझ्या पूर्ण आयुष्यात पाहिले नसतील तितके मी या गावात पाहिले. चक्क रस्ता क्रॉस करत असताना इथे मोर दिसतात. माझ्या दिवसाची सुरुवात मोराच्या आवाजाने होते. मला इथे गजर लावायची गरज पडत नाही. नितेश चव्हाण मुख्य भूमिकेत असणारी ही मालिका झी मराठीवर अलीकडेच सुरू झाली आहे.